नमस्कार. ज्या ज्या ठिकाणी भगवंताची शक्ती कार्यरत असते त्या ठिकाणी भगवंताच्या शक्तीबरोबरच आदिशक्तीचं रूपसुद्धा कार्यरत असतं असं आपण आतापर्यंत पाहिलं. आतापर्यंत आपण जेवढे मागचे भाग पाहिले त्याच्यामध्ये भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सोबत संत मुक्ताबाई, चोखोबरायांसोबत निर्मळाबाई, सोयराबाई, नामदेवरायांसोबत जनाबाई आणि त्यांचा सर्व परिवार, तुकोबरायांसोबत कोणी, नाथमहाराजांसोबत कोणी, प्रत्येक संतांच्या सोबत स्त्री शक्ती असलेली आपल्याला पाहायला मिळते. या स्त्री शक्तीनं प्रत्येक संतांचं जे कार्य आहे, अवतार कार्य, ते अवतार कार्य अधिकच समृद्ध केलंय. आमच्या सद्गुरु श्री दादा महाराजांच्या परंपरेमध्ये सुद्धा स्त्री शक्ती दोन रूपाने सद्गुरु श्री दादा महाराजांच्या सोबत कार्यरत होती. एकतर आईसाहेब रुक्मिणी मातेच्या, रुक्मिणी आईसाहेबांच्या रूपाने आणि दुसरं म्हणजे सद्गुरु श्री दादा महाराजांच्या भगिनी जीजीबाई उर्फ भिऊबाई यांच्या रूपाने ही शक्ती कार्यरत होती. सद्गुरु श्री दादा महाराजांच्या भगिनी श्री जिजाबाई यांच्या संदर्भाने या भागामध्ये आज आपल्याला चर्चा करायची. जिजाबाई यांचा अधिकार सुद्धा फार मोठा होता. लहानपणीच वैधव्य आल्यामुळे पूर्ण त्यांचं जे बालपण आहे किंवा पुढचा जो काळ आहे तो सगळा पंढरपूरला आपल्या दादांच्या सोबतच सद्गुरु श्री chaturmasye_maharajच्या घरामध्येच गेला. जिजाबाईंचा अधिकार, जिजाबाईंच्या अंतःकरणामध्ये असणारी भगवंताच्या प्रतीची भक्ती ही अपार होती. त्यांचा अधिकार मोठा असण्याचं कारण इतकं की संप्रदायामध्ये जे चरित्र जिजाबाईंचं सांगितलं जातं किंवा संत श्री दादा महाराजांचे स्नेही कविवर्य मोरोपंत यांनी सुद्धा त्यांचं थोडंफार चरित्र वर्णन केलंय, त्यावरून त्यांचा अधिकार किती होता हे आपल्याला समजतं. जिजाबाईंच्या संदर्भाने दोन तीन आख्यायिकांचा विचार असा येतो की भगवंताच्या प्रती, भगवान पंढरीनाथाच्या प्रती जिजाबाईंच्या अंतःकरणामधला भाव पराकोटीचा होता. भगवान पांडुरंगाशी त्या इतक्या एकरूप झाल्या होत्या की त्या नित्यसंवाद पंढरीनाथाशी करायचे. एवढा अधिकार आपल्या साधनेने, आपल्या उपासनेने त्यांनी प्राप्त केला होता. आख्यायिका अशी आहे की एकदा भगवान पंढरीनाथांच्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं, डोळ्यामध्ये रजतकण गेले असतील, काहीतरी खडा गेला असेल. त्यावेळेला पंढरीनाथाचा डोळा फारच त्यांच्या डोळ्यामध्ये आग व्हायला लागली. थोडंसं रात्र झाल्यानंतर जिजाईंच्या स्वप्नामध्ये पांडुरंग गेले आणि सांगितलं की जिजाई, माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी घाण गेले, तू येऊन काढशील का? जिजाई मठामधून निघाल्या आणि पांडुरंगाच्या देवळामध्ये गेल्या. गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की भगवान पांडुरंगाचा डोळा लाल झालेला होता. पांडुरंगाला त्यांनी आपल्या मांडीवर घेतलं आणि त्यानंतर डोळ्यामध्ये असणारं रजतकण, ते रजतकण जिजाबाईंनी काढलं. ही एक आख्यायिका त्यांच्या चरित्रामध्ये, सांप्रदायिक चरित्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि दुसरी एक आख्यायिका अशी येते की सद्गुरु श्री दादा महाराज पंढरपूरला चातुर्मासाच्या सेवेसाठी असताना एकदा पांडुरंगाला भूक लागली. जिजाबाई ज्यावेळेला त्यावेळेला तिथे होत्याच पंढरपूरला. पांडुरंगाने पुन्हा जिजाबाईंना आदेश केला की जिजाई, मला भूक लागली आहे, तू रात्रीचे मला काहीतरी, रात्री त्यावेळेला रात्रीची 1-2 वाजेची वेळ होती, तू मला काहीतरी आणून देशील का?
जिजाईंनी लगेच रात्री उठल्या, धपाटे केले, थालपीठं केली आणि थालपीठं करून त्याच्यावर मस्तपैकी दही इत्यादी सगळं घेऊन त्या पांडुरंगाच्या देवळामध्ये गेला. आता भगवान पांडुरंगाची लीला म्हटल्यावर सगळे दरवाजे जे होते दरवाजे उघडले, जिजाई आत गेल्या आणि पांडुरंगाला चांगल्या प्रकारचं ते दही धपाटे खाऊ घातले. त्यानंतर ते झाल्यावर जिजाबाई परत निघाल्या, पण या सगळ्या गडबडीमध्ये जी दह्याची वाटी होती ती दह्याची वाटी मंदिरामध्येच राहिली. सकाळी पुजारी जेव्हा काकड्याला आले त्यावेळेला त्यांनी पाहिलं की देवासमोर कुठली तरी वाटी येऊन पडलेली आहे. ती वाटी कोणाची आहे म्हणून ती वाटी पाहिली, चांदीची ती वाटी होती. त्या वाटीवर विठोबा दादा चातुर्मासे असं लिहिलं होतं. हे पाहिलं आणि मग सगळे लोक पंढरीनाथांच्या दरबारामधून आपल्या मठामध्ये आले आणि विचारलं की ही वाटी कसं काय तिथं आली. जिजाबाईंना महाराजांनी विचारलं, जिजाबाई म्हणल्या काही नाही म्हणे, भगवंताला भूक लागली होती म्हणून मी तिथं गेले होते. सगळ्या लोकांना त्यावेळेला जिजाबाईंचा अधिकार कळाला. एवढ्या प्रकारचा अधिकार जिजाबाईंचा होता. जिजाबाईंच्या अंतःकरणामध्ये असणारी गुरुभक्ती आणि त्या गुरुभक्तीने प्राप्त झालेला देवाच्या जवळ जाण्याचा अधिकार त्यांना प्राप्त होता. अजून एक अशीही सुद्धा आख्यायिका येते की भगवंताची आरती करत असताना पुजाऱ्याच्या हातून एकदा ती पंचारती जी ती पंचारती खाली पडली आणि भगवंताच्या पायावर पडली. भगवंताला खूप इजा झाली, भगवंताचा पाय भाजला. त्यावेळेला सुद्धा जिजाबाईंना बोलून भगवंतांनी आपल्या पायाला औषध लावल्याची कथा सुद्धा चरित्रामध्ये सापडते. या जिजाबाईंचा अधिकार इतका मोठा होता की सद्गुरू श्री दादा महाराजांनी अन्वया क्षेत्रामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आमच्या अन्वया क्षेत्रामध्ये समाधी घेतली आणि जिजाबाईंना मनात असं वाटलं की माझा दादा भक्तश्रेष्ठ आहे, त्याने अन्व्याला समाधी घेण्याच्या ऐवजी पंढरपूरला समाधी घ्यायला हवी होती. योगिनी असणाऱ्या, भगवंताच्या भक्तीमध्ये सतत रममाण असणाऱ्या आपल्या बहिणीची ही इच्छा आहे म्हणल्यानंतर सद्गुरू दादा महाराज समाधीतून उठले. सगळ्या गुरुभक्तांना सांगितलं की माझ्या जिजाईंची अशी इच्छा आहे की माझी समाधी पंढरपूरला व्हावी, आपल्याला पंढरपूरला यायचं आहे. त्यानंतर सद्गुरू दादा महाराज अन्व्यावरून पंढरपूरला आले आणि त्यांनी 80व्या वर्षी श्रावण वद्य त्रयोदशी या तिथीला पंढरपूर क्षेत्री समाधी घेतली. असा अधिकार प्राप्त असणाऱ्या संत श्री जिजाबाई हे सद्गुरू दादा महाराजांच्या परंपरेला नेहमीच शक्ती प्रदान करणारं अशा एक अवतारी महिला होत्या. त्यांनी सदैव सद्गुरू दादा महाराजांच्या परंपरेला शक्ती दिलेली आहे. अशा या शक्तिरूपा असणाऱ्या संत श्री जिजाबाईंच्या चरणी नमन करूयात. ही जी आपली सगळी माला झाली आहे ही नवरात्राच्या निमित्ताने झालेली ही चिंतनमाला, खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर वारकरी संप्रदायातील स्त्री संतांचं चरित्र, त्याचा विचार, त्याच्या वाङ्मयाचा विचार पाहिजे तितक्या दृष्टीने सांप्रदायिक अंगाने म्हणजे संत साहित्याचा अभ्यास करत असताना त्याच्यामधले सामाजिक संदर्भ तर शोधले पाहिजेच, पण त्याच्याबरोबर संतांनी ते काय वर्णन केलंय किंवा त्यांच्या अभंगांमधून काय काय प्रकट झालंय या सगळ्याचा विचार सांप्रदायिक अंगाने, सांप्रदायिक विचाराने झाला पाहिजे. यासाठी म्हणूनच हा 9 दिवसामध्ये केलेला प्रयत्न होता. हा प्रयत्न आदिशक्तीच्या कृपेने, मुक्ताबाईंच्या कृपेने, सोयराबाईंच्या कृपेने, निर्मळा आईसाहेबांच्या कृपेने, संत श्री जिजाईंच्या कृपाआशीर्वादाने सफल झाला हे या ठिकाणी मला वाटतं. या स्त्री संतांच्या बरोबरीनंच अनेक अशा स्त्री संत आहेत की ज्या स्त्री संतांचा विचार होणं गरजेचं आहे. या 9 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला जेवढा शक्य झाला, शेवटी संत चरित्र हे आगाध आहे. जन्मभर जरी या संत चरित्राचा आपण जर विचार केला तरी सुद्धा हे कधीही आपल्याला संपेल असं हे चरित्र नाहीये. म्हणून शेवटी ज्ञानोबारायांच्याच भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर संत चरित्रापुढे आपण काय केलं पाहिजे? काही नाही, उगियाची माथा ठेवीजे चरणी हेची भले. आपण त्याच्यासमोर माथा ठेवावा आणि त्या सगळ्या चरित्राचा तर्काच्या दृष्टीने विचार न करता अंतःकरणामध्ये माझ्या भक्तिभाव वाढणार आहे या दृष्टीने विचार करून त्याला आपण शरण गेलं पाहिजे. आणि हाच प्रयत्न शरण जाण्याच्या या माध्यमातून आपला होता. भगवंताच्या चरणी ही आपली सेवा रुजू करूयात आणि या सिरीजसाठी थांबूयात. श्री विठ्ठल.